नमस्कार मैत्रिणींनो, इथे अर्धा किलो वांगे आणलेले आहेत. आता ह्या वांगीचे आपण देठे काढून घेणार आहोत. थोडी थोडी खूप मोठी देठे आहेत. चला तर आता आपण देठे काढून घेऊया. अशा प्रकारे मी पाण्यामध्ये टाकून दिलेले आहेत आणि देठे पण काढून घेतलेले आहेत. चला तर आता आपण एक चमचा मीठ टाकून घेऊया. वांगे चिरून घ्यायचे आहेत आपल्याला, चार फोडी बनवायच्या आहेत, म्हणून वांग काळं पडू नये म्हणून मी मीठ टाकून दिलेलं आहे एक चमचा. अशा प्रकारे मी फोडी करून घेतलेले आहेत चार भाग. आता इथे शेंगदाणे, थोडंसं सुकं खोबरं आणि थोडीशी तीळ, मीठ, हळद आणि लाल तिखट आणि घरचा मसाला हे सर्व एकत्र करून वाटणार आहे. सुक्कच वाटायचं आहे आपल्याला वांग्यामध्ये भरण्यासाठी. आणि कोथिंबीरीच्या काड्या आहेत, हे जेव्हा वांग्याची भाजी उकळेल तेव्हा त्या सोडून द्यायच्या आहेत. खूप टेस्ट येते याला. कोथिंबीरीच्या काड्या आहेत. आता हा मसाला आपण मिक्सरमध्ये सुक्का वाटून घेणार आहोत. आता इथे कोथिंबीर, एक टोमॅटो आणि एक कांदा आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे त्याची. हे कच्चंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघा अशा प्रकारे आपण ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. आता सुक्का मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे आपण सुक्का मसाला वाटून घेतलेला आहे शेंगदा वांगीमध्ये भरण्यासाठी. चला तर आता आपण वांगीमध्ये मसाला भरून घेऊया.
आता इथे मी एक तवली ठेवलेली आहे, मातीची तवली आहे ही. यामध्ये मी वांग्याची भाजी बनवणार आहे. बघा, अशा प्रकारे मी सर्व मसाला छानसा ठासून भरलेला आहे वांग्यामध्ये. वांग्यामध्ये भरून एवढा मसाला उरलेला आहे आपला. चला आता आता आपण तेल टाकून घेऊया. आता एक कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो हे छानसं आपण एक मिनिट परतून घेऊया. चला तर त्यामध्ये आपण गरम मसाला छोटा चमचा टाकून देऊया. ते पण छानसं परतून घेऊया. आता भरलेली वांगी आपण त्या तवलीमध्ये टाकून देऊया. एक मिनिट आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे सर्व मसाला टाकून. चला आता परतून झालेले आहेत वांगी आपले. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून देऊया. इथं दोन ते अडीच ग्लास मी पाणी टाकून दिलेलं आहे वांग्यामध्ये.
मीडियम गॅस करायचा आहे. पंधरा मिनिटे आपण गॅसवरती ठेवूया वांग शिजण्यासाठी आणि त्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. पंधरा मिनिटाच्या नंतर आपण बघूया. मस्त झालेलं आहे आपलं वांग, शिजत आलेलं आहे. अजून पाच मिनिटे आपण असंच बारीक गॅसवर ठेवून देऊया. आणि ती कोथिंबीरीच्या काड्या त्यामध्ये टाकून देऊया. पुन्हा झाकण ठेवून देऊया. बघूया आपलं वांग कसं झालं आहे ते. तुम्ही बघू शकता आपलं वांग बघा कसं झालं आहे, खूप छान झालं आहे. चला तर आता मी सर्व करून घेते. मग अशा प्रकारे आपली वांग छान गाळ शिजलेलं आहे. अशा प्रकारे मी वांग्याची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघत राहा, कमेंट्स करत राहा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.